त्याच्यात बुद्धांचं, बाबासाहेबांचं काय म्हणणं आहे हे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण हा प्रसंग आहे काही दुःखी लोकांना आणखी दुःखी करण्याचा प्रसंग नाही हा, असं माझं मत आहे. लोकांचं ज्यांच्यावर त्याचा परिणाम झाला आहे त्यांचं दुःख आपण हलकं करू शकतो का, याच्यासाठी दोन शब्द आपण बोलू शकतो का, तर बोलावं, कारण त्याची गरज आहे. दुःखितांना अजून दुःखी करून आपण दुःखमुक्त करू शकत नाही. दुःखितांना काय सांगता येईल, तर बुद्धांनी, बाबासाहेबांनी बऱ्याच गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत. सगळ्याच गोष्टींचा ही विचार करण्याची वेळ नसते, परंतु एक गोष्ट आहे ज्याला बुद्धांनी सती किंवा जागृती म्हटलेलं आहे, आत्मभान. तर जीवन जगताना जीवनाचं भान पाहिजे. म्हणजे जीवन जगताना जीवनाचं भान असेल तर जीवनात जे काही प्रश्न निर्माण होतात ते प्रश्न आपल्याला सोडवता येतात.